सोलापूर शहरातील पवित्र धार्मिक स्थळ असलेल्या श्री सिद्धेश्वर मंदिर परिसरातील तलाव पुन्हा एकदा दूषित पाण्यामुळे चर्चेत आला आहे. तलावात चार ते पाच कासव मृतावस्थेत आढळून आले आहेत. काही दिवसांपूर्वीच तलावातील अनेक मासे मृतावस्थेत सापडल्याची घटना समोर आली होती. पर्यावरणप्रेमी आणि नागरिकांनी वेळोवेळी तलावाच्या स्वच्छतेबाबत प्रशासनाकडे मागणी केली आहे. तथापि याकडे दुर्लक्ष झाल्यामुळे तलावातील पाणी अत्यंत गढूळ, हिरवट आणि दूषित झाले आहे. याचा थेट परिणाम तलावातील जलसजीवांवर होत असल्याची प्रतिक्रिया पर्यावरणप्रेमी व इकोनेचरचे मनोज देवकर यांनी Janta sangharsh news चॅनलशी बोलताना व्यक्त केली आहे.
नमस्कार, मी अ, मनोज देवकर, अ, गेले अनेक वर्ष पर्यावरणासाठी काम करत आहे. तर आज आपण सिद्धेश्वर मंदिर या परिसरात आलेलो आहे. तुम्ही आताच आठवडाभर पाहतात, गेल्या अनेक न्यूजमध्ये येत आहेत की इथं पाणी दूषित आहेत. अनेक नागरिकांनी इथं अ, तक्रारी वारंवार केलेल्या आहेत. कालच अ, सात ते आठ कासव इथं आपल्याला मृत पावलेले आढळलेले आहेत. तर सांगायचे प्रशासनाला एकच विनंती आहे, आपल्या सोलापूर प्रशासन असो, महापालिका असो, प्रदूषण मंडळ असो, वन विभाग असो, सामाजिक वनीकरण असो या पर्यावरण विभाग असो, या अधिकाऱ्यांना का जाग येत नाही की सर्व वृत्तपत्रातून, सर्व वाहिनीतून अ, सोलापूर नागरिक जागरूक करत आहेत, तर एकही प्रशासन अधिकारी ते येऊन की हे पाणी किती अशुद्ध झालेलं आहे, येथील वाईल्ड ॲनिमल म्हणजे कासव आहेत, बदक आहेत, हे आ- मासे आहेत, ते वारंवार मरत चाललेले आहेत, हे पाहावं का? स्मार्ट सिटीच्या अंतर्गत येथे डेव्हलपमेंटच्या अनुषंगाने प्रयत्न केलेले आहेत, पण सोलापूर नागरिक आ- च्या वतीने आम्ही प्रशासनाला पूर्ण डॉक्टर सचिन ओंबासे सर असतील, आपले अ, वन विभागाचे अधिकारी असतील, इथले लोकप्रतिनिधी असतील, त्यांना विनंती करत आहोत की लवकरात लवकर याचे अ, तातडीने कारवाई करून इथल्या प्राण्यांना वाचवण्याचा प्रयत्न करणे ही एक विनंती आहे. दरवर्षी वारंवार हे प्रशासनाला दिसून येईल, त्या पूर्व नियोजनासाठी येथील बाजूस एक अ, मुतारी आहे किंवा ड्रेनेजचं पाणी आहे, ते हे वारंवार मिक्स मिक्सअप होत आहे. हे सर्व नागरिकांना दिसत आणि महापालिकेच्या अधिकाऱ्यांनाही दिसत आहेत आणि प्रदूषण मंडळ अधिकारी यांनाही वारंवार दाखवलं गेलेलं आहे. तर यांनी याचं नियोजन करण्यासाठी तात्काळ कारवाई करावी. काही ना काही मंदिर समिती असतील, मंदिर समितीचे हे सर मोठे संचालक आहेत, त्यांनी त्यांना पण का जागत नाही, त्यांनी त्यांच्या परीने तर प्रयत्न करावे अशी विनंती आहे. तर यांनी काळजी घेतली तर हे इथलं जे अ, सौंदर्य वैभव टिकून राहील, ना ते हे व- असंच नष्ट होत चाललं. आता पाहिलेलं आहे आपण, पाणी पूर्ण दूषित झालेलं आहे पाणी. इथे बदक वाहते, काही कालांतराने बदक सुद्धा दिसणार नाही. पूर्वी ते कमळ नावाचे म्हणजे फुल होत होते, ते सुद्धा आता बंद झालेलं आहे. म्हणजे जेणेकरून वारंवार अं, दूषित पाणी यात मिक्सअप होत आहे, त्याचा कुठेतरी अं, निचरा होणं गरजेचं आहे. किंवा जलशुद्धीकरण केंद्राच्या अनुषंगाने काही प्रकल्प राबवता येईल का तेही पाहणं, की पाणी जर अशुद्ध येत असेल त्याला शुद्धीकरण करून काय त्याचे नियोजन करता येईल का, महापालिकेने आराखडा तयार करावी ही विनंती आहे.
तर अशाच नवनवीन घडामोडी पाहण्यासाठी Janta sangharsh news चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.